भाजपा पंचायत राज आटपाडीच्या वतीने आज दिनांक 6/4/2024 भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने पांडुरंग देशमुख माजी सैनिक व पंडित अण्णा देशमुख ज्येष्ठ नागरिक तसेच आटपाडी ते अयोध्या सायकल प्रवास केला ते गोरख अनुसे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपाचे ज्येष्ठ नेते बंडोपंत दादा देशमुख, भाजपा ज्येष्ठ नेते आप्पासाहेब काळे बागसर, स्नेहजीत पोद्दार, भाजपा पंचायत राज लोकसभा संयोजक यांनी प्रास्ताविक केले. बंडोपंत दादा देशमुख यांनी मागील 40 वर्षांपूर्वीचा भारतीय जनता पार्टीचा इतिहास व प्रतिकूल परिस्थितीत कशी वाढवली, संघर्ष करावा लागला आणि आज ते वटवृक्षात रूपांतर झाले आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली 400 पारच्या शुभेच्छा दिल्या. आनंदराव देशमुख भाजपा पंचायत राज आटपाडी तालुका संयोजक यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर भाजपा आटपाडी तालुका अध्यक्ष जयवंतराव सरगर, आध्यात्मिक विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कदम, भाजपा विस्तारित प्रमोद धायगुडे, अनिल कदम, भाजपा किसान मोर्चा सांगली जिल्हा सरचिटणीस जयंत देशमुख, भाजपा पंचायत राज विधानसभा संयोजक संतोष देशमुख, भाजपा पंचायत राज आटपाडी तालुका सोशल मीडिया अध्यक्ष विजय देशमुख, आटपाडी शहर अध्यक्ष भाजपा पंचायत राज गोविंद कदम, विजय वाघमारे, गणेश देशमुख, भाजपा पंचायत राजचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
भाजप स्थापन झाला असा हा वर्धापन दिन आहे.
नाही, थोडं बिझी आहे जरा, नंतर लावून.
आणि योगायोगानं भाजप स्थापन झाला त्यावेळेला तिथं हजर राहायचं आणि 2-3 दिवस त्या अधिवेशनामध्ये मी मुक्काम केला. आटपाडीतनं कोण गेलं असेल तर मी एक, नारायणराव देशपांडे आणि मधुकर आपल्या ह्याचा करगणी गोमेवाडीचा मधुकर देशपांडे, आम्ही तीनच माणसं गेलो होतो, बाकी चौथा माणूस नव्हता.
गोमेवाडीला देशपांडे.
तिथं जवळजवळ 5 लाख लोक होते. आणि ह्या सगळ्या लोकांना भाजपचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला की पुण्यातनं सगळ्या भाकरी गोळा व्हायच्या आणि ट्रक भरून तिथं यायच्या आणि तिथं मग वळीत उभं राहायचं आणि ती भाकरी ती असेल ती घ्यायची, खायची आणि कार्यक्रम चालू करायचा. अटलजीच्या कविता अटलजींनी स्वतः गायलेल्या ह्या आम्हाला ऐकायला मिळाल्या.
हॅलो, या की इथे या.
आणि त्यावेळेला हे आपले शिंदे मॅडम नव्हती का, तिने आपलं कमळ हे चिन्ह सुचवलं.
येताय का? आलाय का? हा हा, या या.
विजयाराजे शिंदे, विजयाराजे शिंदेनी कमळ ही खूण सुचवली आणि सगळ्यांनी मान्य केली, ती आजतागायत चालू.
हा.
म्हणून त्या काळात भाजप स्थापन झाला आणि अगोदर जनसंघ होता हे यांनी सांगितलं, त्यानंतर जनता पार्टीत आपण सामील झालो, त्यानंतर भाजप झाला. या सगळ्याचं ध्येय एकच आहे की सामान्य कार्यकर्त्याच्या डोक्यात एक कल्पना अशी झाली पाहिजे की पूर्वी देश भरभराटीला होता, संपूर्ण जगामध्ये एक नंबरचा आपला देश होता. परंतु ज्या मुसलमानांच्या स्वाऱ्या झाल्या, इंग्रजांच्या स्वाऱ्या झाल्या आणि त्यांनी 150-150 वर्ष, 200-200 वर्ष राज्य केलं, त्याच्यामुळं भारत आपला खिळखिळा झाला आहे. आणि म्हणून हे पहिलं जे सगळं आहे हे आपल्याला सगळं मिळालं पाहिजे या उद्देशानं प्रत्येक कार्यकर्त्यानं आपापल्या परीनं आपापल्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे आणि आपला भारत देश हा पुढे न्यायचा.
बंद करके ना ते लागले.
योगायोगानं मी आणि अटलजी एका तुरुंगात होतो.
हा रेडी झालं.
म्हणजे अटलजी बरोबर तुरुंगात राहायचा, म्हणजे इंदिरा गांधींच्या विरोधात आम्ही मोर्चा काढला होता आणि त्यावेळेला आम्हाला अटक केली आणि अटल बिहारी वाजपेयी त्यांच्याबरोबर आम्ही 2500 कार्यकर्ते असे तुरुंगात होतो आणि योगायोगानं अटलजी बरोबर राहायचा मला प्रसंग आला. मोदींच्या बरोबर भाषण करायचा पण मला प्रसंग आला. त्यावेळेला मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेलाही आला. आणि मग अशा मोठमोठ्या माणसांच्या बरोबर संबंधित असताना अनेक लोकांच्या बरोबर, चंद्रशेखर त्यांच्याबरोबर सुद्धा मी फिरलो आहे. पंतप्रधान चंद्रशेखर होते की नाही, त्यांच्याबरोबर फिरलो. मोरारजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचे कार्यक्रमसुद्धा मी अरेंज केले ते. आणि ह्या सगळ्या माणसाच्या सान्निध्यात बघितल्यानंतर लक्षात असं येतं की एक क्षणसुद्धा वाया न घालवणारी ही माणसं. अगदी समजा टायमिंग जेवढं सभेचं ठरलं असेल त्याच्या आधी 2 मिनिटं येऊन उभा राहणार, खाली स्टेजवर चढणार नाही. मोरारजी तर एवढा स्ट्रिक्ट माणूस की अजिबात स्टेजवर चढणार नाही, खाली घड्याळात बघत उभा राहणार, टायमिंग झाल्यावर वर चढणार, भाषण सांगणार. म्हणजे अशी स्ट्रिक्ट काम करणारी माणसं मी सगळी पाहिलेली आहेत. आणि त्यामुळं भाजप हा आपला भारत देश जगामध्ये सर्वश्रेष्ठ करायचे आपलं ध्येय आहे आणि जगामध्ये एक नंबरचा देश झाला पाहिजे यासाठी प्रत्येकानं तन मन धन हे सगळं अर्पण करायचं आपण भाजपमध्ये शिकवलं जातं आहे. प्रसंगी सगळं धन जरी देशासाठी द्यायचा प्रसंग आला तर भाजपचा कार्यकर्ता देणार. आणि या अशा सगळ्या मोठमोठ्या माणसाच्या सान्निध्यात मी राहिलो, बघितलं आणि योगायोगानं आज त्याची आठवण झाली आणि प्रत्यक्ष भाजपच्या स्थापनेत मी हजर असणारा माणूस आज तुमच्या इथं आलो आहे. त्यामुळं भाजप स्थापन झाला म्हणून त्या देशाची प्रगती व्हायला लागली आहे आणि ही प्रगती अशी झाल्यानंतर आपण एक दिवस या देशाचं नेतृत्व, जगाचं नेतृत्व आपण करणार आहोत. ठीक आहे, एवढं बोलून.